ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ठाणेच्या प्रभाग 8 मध्ये भाजपकडून प्रचाराचा नारळ फोडत रणशिंग. ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग रचनेनंतर भाजप आणि शिवसेना युतीबाबत अद्याप संभ्रम कायम असतानाच प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पार्टीकडून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली आहे. भाजप मंडल अध्यक्ष निलेश पाटील यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ फोडून रणशिंग फुंकण्यात आलं.
यावेळी निलेश पाटील यांनी सत्ताधारी नगरसेवकांनी केलेल्या कामाचा आढावा घेत नागरिकांना त्रासदायक ठरलेल्या व असुविधा निर्माण करणाऱ्या कामावर जोरदार टीका केली. विकासाच्या नावाखाली सामान्य नागरिकांच्या दैनंदिन जीवनात अडथळे निर्माण झाले असून त्याबाबत भाजप ठाम भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं. भाजप पदाधिकाऱ्यांनी जागृत देवस्थान देवीच्या मंदिरात दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ केला. निवडणुकीसाठी अत्यंत कमी कालावधी उपलब्ध असल्याने प्रचाराला तात्काळ सुरुवात करण्यात आल्याचं निलेश पाटील यांनी स्पष्ट केलं. तसेच भविष्यात भाजप शिवसेना युती झाल्यास पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील त्यानुसारच कार्य केलं जाईल, असंही त्यांनी नमूद केलं. प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपने आक्रमक प्रचाराला सुरुवात केल्याने राजकीय हालचालींना वेग आला आहे.